रणजीत निंबाळकर खून प्रकरणामध्ये परत एकदा एक मोठी अपडेट आलेली आहे. तुम्हाला माहीत आहे की आपण रणजीत निंबाळकर यांच्या खुनाच्या बाबतीमध्ये ज्या अपडेट आहेत मग त्या दोन्ही बाजूच्या त्या आपण सर्व सर्व प्रेक्षकांना आपण कळवत आहोत. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बारामती सत्र न्यायालयामध्ये शहाजी काकडे यांचा जामीन फेटाळल्यानंतर शहाजी काकडे हे जामीन घेण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले होते आणि त्याच्यानंतर शेवटी काल 27 तारखेला त्यांच्या जामीन अर्जावरती सुनावणी झालेली आहे आणि कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. आता ही सगळी महत्त्वाची अपडेट आहे. मला माहीत आहे की तुमच्या डोक्यात अनेक प्रश्न पडणार आहेत की एवढ्या मोठ्या गुन्ह्यामध्ये जामीन कसा काय झाला, तर या बाबतीत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ सगळा बघितल्याच्या नंतर आपण कमेंट करा. तर आपण बघताय जाहीर सभा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जर आत्तापर्यंत हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की सुंदर बैलाच्या व्यवहारातून रणजीत निंबाळकर आणि गौतम काकडे यांच्यामध्ये वाद झाले होते. त्या वादाचं पर्यावसन हे भांडणात झालं आणि थेट त्याच्यामध्ये रणजीत निंबाळकर यांचा जीव गेलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे की जवळपास गौतम काकडे, गौरव काकडे, शहाजी काकडे, त्याच्यानंतर त्यांचे दोन कामगार आणि एक दिवाणजी असे सगळे मिळून जवळपास 6 आरोपी अटक आहेत. याच्यामध्ये पहिल्यांदाच शहाजी काकडे यांनी बारामतीच्या सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला होता. आता तो जामिनाचा अर्ज बारामतीच्या सत्र न्यायालयानं फेटाळल्याच्या नंतर काकडे यांच्या वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. आता काकडे यांचे जे वकील आहेत ते सत्यम निंबाळकर. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुंबई हायकोर्टामध्ये खूप चांगलं प्रॅक्टिस करणारे जे वकील आहेत हर्षद निंबाळकर, त्यांचे चिरंजीव आहेत ते सत्यम निंबाळकर आहेत आणि या केसमध्ये सत्यम निंबाळकर यांचं वकीलपत्र होतं. तर त्याच्यामध्ये जो काही विषय पुढं कोर्टाच्या मांडण्यात आला तो असा होता एकंदरीत की जी FIR झाली ती 28 जूनला झाली. 28 जूनला FIR झाल्याच्या नंतर ज्या दिवशी FIR दिली गेली ती FIR अंकिता निंबाळकरांनी दिली होती, रणजीत निंबाळकर यांच्या पत्नी. या संपूर्ण FIRमध्ये शहाजी काकडे यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कुठेही प्रेझेन्स दाखवण्यात आला नव्हता. तिथं ते प्रेझेन्स नव्हते. त्यांचा प्रेझेन्स नसल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं बेनिफिट जे आहे ते शहाजी काकडे यांना झालेलं आहे. कारण हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तिथं ठरलेला आहे. कारण आपल्याला सगळ्याला माहिती आहे की जरी 302चा गुन्हा असला तरी त्यांची प्रत्यक्ष कृती काय आहे हे तपासतं हायकोर्ट तपासतं. हायकोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची पाहणी केली जाते, त्याच्यामधलं सत्य असत्य पाहिलं जातं. आणि सत्य असत्य म्हणजे आपल्याला माहिती आहे की रणजीत निंबाळकरांचा खून झालाय का, तर झालाय. मग सत्य आणि असत्य म्हणजे काय, तर खून ज्यांनी केलाय त्यांचा ज्यावेळी जामीन अर्ज येईल त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं काकडे कुटुंबियांना स्ट्रगल करावा लागेल. पण शहाजी काकडे यांच्यावरती काय आरोप ठेवण्यात आला होता किंवा तो तपासात निष्पन्न झालेला होता की शहाजी काकडे यांनी त्यांच्या कामगाराला सांगून तिथं जे रणजीत निंबाळकर यांचं रक्त सांडलेलं होतं ते पुसून टाकण्याचं काम केलं आणि CCTVचा DVR वगैरे अशा सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर पुरावे नष्ट करण्याचं काम केलं. आता तुम्हाला ही गोष्ट माहीत असायला पाहिजे की कोणताही गुन्हा ज्यावेळेस होतो त्यावेळेस कोणत्या गुन्ह्यामध्ये किती शिक्षा आहे त्याच्यावरती त्या आरोपीला जामीन द्यायचा की नाही हे कोर्ट ठरवतं. आता ह्याच्यात आपल्याला फक्त एकच माहिती आहे की 302 झालाय म्हणजे मर्डर झालेला आहे. पण शेवटी कोर्ट ट्रायलपर्यंत ज्यांचा काही त्याच्यात रोलच नव्हता त्यांना जेलमध्ये ठेवू शकत नाही, कारण शेवटी कुठलाही गुन्हेगार असला, कुठलाही आरोपी असला तरी त्याच्यावर पण कोर्टाकडून अन्याय केला जात नाही. जसं फिर्यादीला फिर्याद देऊन आरोपींना जामीन देऊ नका असं म्हणण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे किंवा त्यांची मागणी सरकारच्या वतीने केली जाते, तेवढाच अधिकार आरोपींना सुद्धा आहे की त्यांचं म्हणणं मांडायचं, त्यांचं म्हणणं कोर्टाला पटवून द्यायचं की बाबा आम्ही याच्यामध्ये हा घटना झालेली, ही घटना झालेली, परंतु त्याच्यात माझा म्हणजे जो जामीनदाराचा ज्यांचा अर्ज त्याच्यात दाखल आहे त्याच्यात त्यांचा रोल काय आहे आणि त्यांचा रोल हा कोणी सांगितलेला आहे, तर फिर्यादी अंकिता निंबाळकर यांनी सांगितलेला आहे. त्याच्यामुळं शहाजी काकडे यांना जामीन झालेला आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी आपल्याला माहिती आहे की 3 वर्षापर्यंतची शिक्षा आहे. 3 वर्ष 7 वर्षाच्या आत ज्या गुन्ह्यामध्ये शिक्षा असते त्याच्यात नियमानं खरं तर अटक करण्याची प्रोव्हिजनच नाहीये. पण या घटनेला जोडून 302 307 होता सुरुवातीला, नंतर तो 302 झालता आणि याच्या जोडीला पोलिसांनी 34 हे कलम लावलं होतं. म्हणजे काय तर एखादी घटना करण्यासाठी सगळ्यांचे योगदान किंवा सगळ्यांनी त्या गोष्टीसाठी थोडक्यात हातभार लावलाय समजून घ्या. त्याच्यामुळं इतके दिवस त्यांना अटक करण्यात आली. आता काय आहे की ज्यावेळेस मेहरबान हायकोर्टानं ज्यावेळेस याच्यामध्ये जामीन दिलेला आहे त्यावेळेस शहाजी काकडे यांना काही अटी देखील घातलेल्या आहेत. 4 सप्टेंबर 10 सप्टेंबरला त्यांनी पोलीस स्टेशनला हजेरी लावायची, त्याच्यानंतर महिन्यातून एकदा निकाल लागेपर्यंत पोलीस स्टेशनला हजेरी लावायची. याशिवाय काकडे यांनी कुठल्याही पंचावर, कुठल्याही साक्षीदारावरती दबाव आणायचा नाही किंवा आर्थिक प्रलोभन दाखवून किंवा धाक दाखवून कुठल्याही साक्षीदारांवरती दबाव आणला तर सरकारच्या वतीनं हा जामीन अर्ज रद्द सुद्धा करण्यात येईल. अशा प्रकारचं ऑर्डर जे आहे ते कोर्टाने दिलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हर्षद निंबाळकर यांनी ही केस पाहिलेली आहे बारामतीच्या कोर्टातही आणि उच्च न्यायालयातही. त्याच्यामुळे त्यांनी शहाजी काकडे यांची बाजू एकदम तगडी मांडलेली होती. खरं तर आम्हाला सुरुवातीपासूनच वाटत होतं कदाचित सेशन कोर्टानं जर डेअरिंग केलं असतं तर तो खालीही जामीन झाला असता, म्हणजे सेशन कोर्टातही झाला असता जिल्हा न्यायालयात. पण शेवटी 34 हे कलम असल्यामुळे किंवा त्याच्यामध्ये किंवा चार्जशीट आलेलं नव्हतं, त्याच्यामुळं इथं रिस्क घेतली गेली नाही आणि हायकोर्टामध्ये त्याच्यावरती एकंदरीत सुनावणी झालेली आहे. तर मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की आपला कायदा हा नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या भावना ह्या तीव्र असतात, मी रोज बघतो. मला तुम्हाला खरंच पुन्हा एकदा विनंती करायची, मी नेहमी तुम्हाला विनंती करतो की शेवटी या घटनेत न्याय मिळणं महत्त्वाचं आहे आणि हा न्याय मिळत असताना आपण आपल्या प्रतिक्रिया, शेवटी हा मेहरबान हायकोर्टाचे आदेश आहेत, हायकोर्टाच्या आदेशाच्या विरुद्ध आपण एखाद्या गोष्टीचं चुकीचं स्टेटमेंट करणं किंवा त्याच्यावरती आपलं मत व्यक्त करणं हे म्हणजे उग्र स्वरूपाचं मत व्यक्त करणं किंवा हे करणं तर हे योग्य नाही. तुमच्या कमेंट नक्की येऊ द्या, पण मला असं वाटतं की त्या नक्कीच संविधानिक येऊ द्या. माझी विनंती आहे तुम्हाला, कारण मला ह्या केसमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळ्या अपडेट द्यायच्या. तर मित्रांनो, शहाजी काकडे यांचा जामीन मंजूर झालेला आहे, ही आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट आहे. अशाच पद्धतीने या केसमधल्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला देत राहणार. तर कृपया आपण पुन्हा एकदा सांगतो की हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा विनंती करतो की व्यक्त होताना संविधानिक भाषेत व्हा. धन्यवाद.